धनगर समाजाच्या घरकुलासाठी तात्काळ निधी वितरित करा, रासपाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन आज गुरुवार दिनांक अकरा जुलै रोजी दुपारी दोन वाजता देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब मतकर यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. बीड जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना अंतर्गत भटक्या जमाती क वर्ग धनगर समाज बांधवांसाठी घरकुल प्रस्तावात लवकर लवकर मंजुरी व निधी वितरित करावा, अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आज करण्यात आली. सदर निवेदन जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांना देण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब मतकर तसेच भगवान माने कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष, परशुराम काशीद विद्यार्थी जिल्हाध्यक्ष, शिवाजी चांगण जिल्हा सरचिटणीस, माहुली मारकड विधानसभा अध्यक्ष, बाळासाहेब सापनकर तालुका अध्यक्ष बीड, मोहन खेमाडे तालुका उपाध्यक्ष बीड यांच्यासह अन्य राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
अण्णासाहेब मतकर, राष्ट्रीय समाज पक्ष बीड जिल्हाध्यक्ष. आज आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना अंतर्गत भटक्या जमाती क वर्ग धनगर समाज बांधवांसाठी घरकुल योजनेचे जे प्रस्ताव आले त्यासाठी तात्काळ निधी मंजूर व्हावा म्हणून आज जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली व त्यांना निधी उपलब्ध करून तात्काळ तो घरकुल योजनेसाठी द्यावा. कारण की महाराष्ट्र सरकारने लोकसभेच्या आधी काही प्रस्ताव मागून घेतले होते आणि त्या प्रस्तावावर कुठलाही विचार विनिमय झालेला नाही अजून. त्यामुळे मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने विनंती करतो की त्यांनी तात्काळ निधी द्यावा. कारण की धनगर समाज हा महाराष्ट्र समा समा महाराष्ट्र राज्यामध्ये दोन नंबरचा असताना सुद्धा त्यांची कुठलीही दखल घेतली जात नाही. समाजासाठी मोठमोठ्या घोषणा केल्या जातात, पण त्या घोषणेची अंमलबजावणी होत नाही आणि समाज हा मागासलेला तो मागासलेलाच आहे. कारण की राज्य सरकारने अनेक योजना दिल्या, पण त्या योजनेचा समाजाला कुठलाही फायदा झालेला नाही. त्यामुळे माझी सरकारला नम्र विनंती आहे, जर नाही केलं तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने व धनगर बांधवांच्या वतीने सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल असं मी सांगू इच्छितो.